नमस्कार मित्रांनो, Bindhast Bol या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत धनंजय मुंडे यांच्याबद्दल, त्यांच्या जन्मापासून ते आतापर्यंतच्या प्रवासाबद्दल, त्यांच्या संघर्षाची कहाणी, राजकीय उलथापालथ, उद्योग आणि मंत्रिपदाची यशस्वी वाटचाल. जन्म आणि बालपण. धनंजय मुंडे यांचा जन्म 15 जुलै 1975 रोजी नात्रा, परळी वैजनाथ, बीड येथे एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे वडील पंडितराव मुंडे हे एक सामान्य शेतकरी होते आणि कुटुंबाला राजकारणाचा वारसा नव्हता. मात्र त्यांचे काका म्हणजेच स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे भारतीय जनता पक्षाचे एक मोठे नेते होते आणि महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे योगदान दिले. गोपीनाथ मुंडे यांचा प्रभाव धनंजय मुंडे यांच्या जीवनावर लहानपणापासूनच राहिला आणि त्यामुळे त्यांना राजकारणाची आवड निर्माण झाली. शिक्षण आणि तरुणपणीचा संघर्ष. धनंजय मुंडे यांचे प्राथमिक शिक्षण न्यू इंग्लिश स्कूल, परळी वैजनाथ येथे झाले. त्यानंतर त्यांनी पुण्यातील सिम्बायोसिस कॉलेजमध्ये शिक्षण घेतले आणि बॅचलर ऑफ सोशल लॉ ही पदवी मिळवली. शिक्षण घेत असतानाच त्यांनी आपले नेतृत्व गुण दाखवायला सुरुवात केली. राजकीय प्रवासाची सुरुवात. धनंजय मुंडे यांनी आपली राजकीय कारकीर्द भाजप युवा मोर्चा अध्यक्ष म्हणून सुरू केली. 2009मध्ये त्यांनी परळी विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी मागितली, पण त्यांना मिळाली नाही. यामुळे ते नाराज झाले आणि 2012मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. हे पाऊल त्यांच्या राजकीय जीवनातील सर्वात मोठ्या बदलापैकी एक होते. विधान परिषदेत प्रवेश आणि विरोधी पक्षनेतेपद. 2014मध्ये त्यांनी विधान परिषदेचे सदस्यत्व मिळवले आणि लगेचच विरोधी पक्षनेते पदावर पोहोचले. त्यांनी देवेंद्र फडणवीस सरकारच्या अनेक धोरणांना विरोध केला आणि महाराष्ट्रभर आपल्या भाषणामधून आपली ओळख निर्माण केली. 2019मध्ये त्यांनी थेट परळी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यांच्यासमोर प्रतिद्वंदी होत्या पंकजा मुंडे. त्या भाजपच्या मोठ्या नेत्या आणि त्याही गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या होत्या. ही निवडणूक महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात चर्चित लढतीपैकी एक ठरली. अखेर धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचा 30,000हून अधिक मतांनी पराभव केला आणि आमदार झाले. मंत्रिपद आणि विकास कामे. महाविकास आघाडी सरकारमध्ये सामाजिक न्याय मंत्रिपद त्यांना मिळाले. त्यांनी दलित, आदिवासी आणि मागासवर्गीयांसाठी विविध योजना राबवल्या. 2022मध्ये त्यांना अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री म्हणून जबाबदारी मिळाली.
त्यांनी राज्यात रेशन व्यवस्था सुधारली, गोरगरिबांसाठी अन्न सुरक्षा योजना लागू केल्या. मात्र 2025 मध्ये त्यांनी वैद्यकीय कारणास्तव मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आर्थिक स्थिती आणि उद्योग. धनंजय मुंडे हे कोट्यावधींच्या संपत्तीचे मालक आहेत. त्यांचे कृषी, साखर कारखाने, दुग्ध व्यवसाय आणि बांधकाम उद्योग यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक आहे. त्यांनी शेतकरी आणि कामगार वर्गासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. राजकीय पक्ष आणि सध्याची स्थिती. धनंजय मुंडे हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट चे महत्त्वाचे नेते आहेत. भाजपच्या विरोधात त्यांनी अनेकदा आवाज उठवला आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःचे वेगळे स्थान निर्माण केले आहे. वैयक्तिक जीवन आणि वादग्रस्त प्रसंग. राजकारणात यश मिळवतानाच त्यांना अनेक वादांचा सामना करावा लागला. काही व्यक्तिगत वाद आणि आरोपामुळे ते चर्चेत राहिले. 9 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्रातील बीड येथे सरपंच संतोष देशमुख यांच्या भयानक हत्येने देशभरात खळबळ उडवली. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती. 9 डिसेंबर रोजी एका ऊर्जा कंपनीला लक्ष्य करून खंडणी वसूल करण्याचा प्रयत्न थांबवण्याचा प्रयत्न केल्यानंतर देशमुख यांचे अपहरण करून छळ करून त्यांची हत्या करण्यात आल्याचे तपासात उघड झाले आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांचे जवळचे सहकारी वाल्मिक कराड यांचे नाव आरोपी म्हणून आल्यानंतर मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया खालील कमेंटमध्ये नक्की द्या. धन्यवाद.